नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, एकोणीस, वीस आणि एकवीस ऑक्टोबर रोजी राज्यामध्ये वातावरण हे कसे असणार आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, काही दिवसापूर्वी मान्सूनने माघार घेतली असली तरी पावसाचे संकट अद्याप राज्यामध्ये कायम आहे. त्यामुळे या दिवाळीमध्ये गुलाबी थंडीऐवजी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. मित्रांनो, हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार एकोणीस ते एकवीस ऑक्टोबर दरम्यान मुंबईत अनेक भागात ढगाळ वातावरण राहू शकते. तसेच अधूनमधून हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तसेच राज्यातील इतर भागांमध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता एकोणीस ते एकवीस ऑक्टोबर दरम्यान राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण पहा. मित्रांनो, सुरुवातीला एकोणीस ऑक्टोबरचा अंदाज पाहिला असता यामध्ये कोकण किनारपट्टीमध्ये आपल्याला पाऊस हा रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी या परिसरात जोरदार विजांच्या कडकडाटासह आपल्याला या संपूर्ण परिसरात पाहायला मिळेल. तर मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, कल्याण, डोंबिवली, वसई विरार व इतर आसपासच्या परिसरांमध्ये या भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. मात्र संपूर्ण परिसरात आपल्याला वीस आणि एकवीस ऑक्टोबर रोजी जोरदार पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. मात्र बहुतांश पाऊस आपल्याला कोकणाच्या खालच्या भागात पाहायला मिळेल. तसेच पुणे, सासवड, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, अहिल्यानगर व इतर आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला यातील काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस एकोणीस ऑक्टोबर रोजी आपल्याला झालेला पाहायला मिळेल. मात्र यातील पुणे, खेड, अहिल्यानगर, बारामती, दौंड या परिसरात तापमान देखील काही प्रमाणात राहणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. यामध्ये एकंदरीत पाहिले असता लातूर, नांदेड, परळी, उदगीर, धाराशिव, माजलगाव, बीड, कळंब, औसा या संपूर्ण परिसरांमध्ये एकोणीस ऑक्टोबर दरम्यान जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर व रात्री दरम्यान पाहायला मिळेल. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी आणि सिल्लोड, वैजापूर या परिसरांमध्ये आपल्याला काही भागात ढगाळ वातावरण असणार आहे, तर काही भागात तापमान देखील पाहायला मिळू शकते. तसेच विदर्भामध्ये पावसाची शक्यता कमी राहणार आहे. यामध्ये पाहिले असता चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली व नागपूरच्या काही परिसरात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाच्या सरी यातील काही भागात पाहायला मिळतील. मात्र अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर व इतरही आसपासच्या परिसरांमध्ये वातावरण आपल्याला पूर्णपणे कोरडे पाहायला मिळेल. या भागात पावसाची शक्यता कुठेच पाहायला मिळणार नाही. पुढे खानदेशच्या भागात देखील एकोणीस ऑक्टोबर रोजी काही भागात मुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. तर मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ या परिसरात ढगाळ वातावरण तर काही परिसरात कोरडे वातावरण देखील राहणार आहे. मित्रांनो, एकंदरीत पाहायचे झालं तर वीस ऑक्टोबर रोजी सुद्धा आपल्याला विदर्भ वगळता कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागात जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर एकवीस ऑक्टोबर रोजी सुद्धा आपल्याला राज्याच्या बहुतांश भागात विजांच्या गडाडा असा मुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. यामध्ये विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात देखील आपल्याला या दरम्यान पाऊस पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.